तर इथे बघू शकता मी सोयाबीन घेतले, तसंच सोयावडी म्हणतात कोण कोण, आणि इथे वाटीमध्ये गरम पाणी घेतलं आहे. तर आता आपण हे 5 मिनटासाठी भिजत ठेवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं वाटीमध्ये पाण्यात 1 चमचा मीठ टाकून घेते आणि हे आपण 5 मिनटं भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण ह्याचा मसाला काढून घेऊ. तर इथे मी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण, 2 मिरच्या आणि 2 टोमॅटो. आता आपण हे सगळं वाटून घेऊया. तर इथे बघू शकता हे वाटण मी मस्तपैकी बारीक असं करून घेतलेलं आहे आणि आपले जे सोयाबीन होते म्हणजे सोयावडी ह्यांनी सगळं पाणी आतमध्ये ओढून घेतलं आहे. तर आता मी ह्याच्यातलं पाणी काढून घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये थंड पाणी 1 ग्लासभर टाकून घेते आणि हे आपण मस्तपैकी ह्याच्यातलं पूर्ण पाणी काढून असं हाताने ते दाबून पूर्ण पाणी काढून आपल्याला ते साईडला घ्यायचं आहे. तसंच मी आता हे सगळे सोयाबीनच्या वड्या अशा पाणी नितळून घेणार आहे, म्हणजेच की त्याच्यातलं पाणी काढून घेत आहे. तर इथे बघू शकता सगळ्या सोयाबीनमधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेते, जेणेकरून आपल्याला ते सोयावडी म्हणजे सोयाबीन हे आपण मस्तपैकी तळून घेऊया. तर इथे 1 चमचा मी तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे सोयाबीन आपण टाकून मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून सोयाबीन आपण तळून घेतलं तर जास्त भाजी केल्यानंतर जास्त भाजीतलं पाणी आटत नाही, कारण की सोयावडी हे पाणी वढून घेतं. म्हणून हे असं भाजल्यानंतर जे आपण भाजीत मसाला ठेवतो किंवा पाणी ठेवतो थोडंफार ते ठीक राहतं, जास्त ओढलं जात नाही, म्हणून हे असं तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मस्तपैकी हे मी असं तळून घेतलेलं आहे. तर आता मी हे एका साईडला प्लेटमध्ये काढून घेते आणि आता त्याच कढईमध्ये मी परत तेल टाकून घेते. तर बघू शकता इथं मी तेल टाकलेलं आहे, 4 पळी मी इथं तेल टाकून घेतलं आहे. तसंच थोडंफार ह्याच्यामध्ये जिरं आणि इथे मी 2 कांदा कापून घेतला होते, 2 कांदे बारीक कांदे घेतलेत कापून. तर असा बारीक चिरलेला कांदा मी ह्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी हा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे, म्हणजे मस्तपैकी तळून घ्यायचा आहे.
तर 5 मिनटं आपण हा कांदा मस्तपैकी तळून घेऊया. तोपर्यंत इथे साईडला मसाले बघून घेऊया आपण. तर इथे बघू शकता हे वाटण केलेलं आणि इथं 2 चमच मिरची पावडर, धनिया पावडर, चिमूटभर हळद आणि थोडासा चिकन मसाला आणि गरम मसाला आणि मीठ हे मसाले मी घेतलेत. तसंच इथं मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि 1 चमचा चहापत्ती टाकली आहे आणि ते पाणीसुद्धा चहापत्तीचं बघू शकता मस्तपैकी उकळलं आहे आणि इथे कांदासुद्धा मस्तपैकी परतून झाला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि इथे साईडला बघू शकता मस्तपैकी चहापत्तीचं जे पाणी आहे ते मी उकळून घेत आहे, जेणेकरून आपल्या सोयाबीनच्या भाजीला मस्तपैकी कलर येईल म्हणून ते पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर आता हे वाटलेला मसाला आणि कांदा पूर्णपैकी चांगला मिक्स करून घेऊया आणि हे 2 मिनटं आपल्याला मस्तपैकी साईडने तेल येईपर्यंत ठेवायचं आहे, कारण की टोमॅटो कच्चा असतो ह्याच्यामध्ये. तर हे पाणी तयार झालेलं आहे आणि ते 2 मिनिटांनी बघू शकता मस्तपैकी तेल सुटलं आहे, म्हणजेच आपला टोमॅटो मस्तपैकी परतून झाला आहे. आणि आता जे मसाले मी घेतले होते ते सगळे ह्याच्यामध्ये टाकून घेतलेत. हे सगळं मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता मसाला मस्तपैकी मिक्स केला आहे. हे पण मी 2 मिनटं मस्त मिक्स करून घेतला आहे. आणि आता त्याच्यामध्ये जे आपण सोयावडी तळून घेतल्या होत्या त्या मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. तुम्ही अशी सुकी भाजी खायची असेल तर अशीसुद्धा तुम्ही ठेवू शकता, थोडंफार पाणी टाकून अशी भाजी तुम्ही करू शकता डब्यासाठी. तर आता ह्याच्यामध्ये मी जे चहापत्तीचं पाणी केलं होतं ते मस्तपैकी गाळून ह्याच्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून आपल्या भाजीला कलरसुद्धा मस्त येतो आणि चवसुद्धा छान येते, म्हणून मी इथं चहापत्तीचं पाणी टाकलेलं आहे. तर बघू शकता हे मी गाळून पाणी टाकलं आहे. तसंच आता ह्याच्यामध्ये मी थोडंफार अंदाजानुसार अजून पाणी टाकून घेते आणि नंतर न बारीक चिरलेली कोथिंबीर अशी मस्तपैकी वरती टाकून घेऊया आपण.
आणि हे सगळं मिक्स करून आपण 5 मिनटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया. तर 5 मिनटानंतर बघू शकता आपली सोयाबीनची भाजीच म्हणजेच की सोयावडीची भाजी मस्तपैकी अशी झालेली आहे. तर बघू शकता तर्रीसुद्धा मस्तपैकी आलेली आहे आणि चवसुद्धा तशीच असेल. तर ही भाजी बघू शकता कशी झालेली आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता मस्तपैकी आपली भाजी ही झालेली आहे.